आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
काय बाय करतो म्हण, मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी बघायला आलतोय.
अरे क्या बात है!
वा, सुंदर.
काय चित्रे सहस्रबुद्धे, काय चाललंय?
हे पहा, तुमचा भक्त फार लांबून भेटायला आलाय.
या. अहो, हे काय करताय? हेच मला संपवायचंय. व्यक्तिपूजा, मूर्तीपूजा, त्यामुळेच तर इतकी वर्ष गुलामगिरीत घालवली आपण. माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार? बसा.
अहो, आम्ही किती वेळच सांगतोय, ऐकतच नाही येत.
या, बसा.
बसा. हे घ्या पाणी.
नाही न ग, तुम्ही वरच्या जातीचे, आम्ही खालच्या जातीचे. मी कसं तुमच्या पेलेला शिवणार? तुम्ही वरनं पाणी टाका, मी उंचडीनं पितो.
अहो, आम्ही जन्मानं कुठल्या जातीचे आहोत ते महत्वाचं नाही. आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाईक आहोत. घ्या पाणी.
वा वा वा, फार सुंदर.
नमस्कार. नमस्कार. या टिपणीस या. अनंत गंगाधरराव हे सुरेंद्र टिपणीस, महाड नगरपालिकेचे प्रमुख. टिपणीसांचा एक लेख मी वाचला, अत्यंत सुंदर, ज्यात तिने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे, त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही. अगदी बरोबर. त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण महाडच्या चौदार तळ्याचा सत्याग्रह करणार.
वा.
म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे, त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे, हे सांगणारा सत्याग्रह.
काय थोर विचार, वा.
चला, तयारीला लागा. आणि तुम्ही पण येणार ना?
माझा बाबासाहेब जिथं म्हणत, मी तिथं बिनदिक्कत येणार.
मग चला.
थांबा. ओ आंबेडकर, तुम्ही हे योग्य करत नाही आहात. योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा एकाला नसतो. तुम्ही आमचं पाणी वाटवताय. आमचं पाणी? चला, मी मान्य करेन, हे तुमचं पाणी आहे. तुम्ही तुमचं नाव यावर लिहून दाखवा.
मिस्टर आंबेडकर, तुम्हाला हे महागात पडेल. काय महागात पडेल रे?
थांब, तुला धडा शिकवतो.
ए निघे, चल. हे बघा, तुम्हाला हे महागात पडेल. हा, आधीच सांगून ठेवतोय.
ए, चल रे, ए, चल. अहो थांबा, शांत व्हा. आपण इकडे भांडायला आलोय का?
माफी बाबासाहेब, पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं, हे मोठं दुर्दैव.
हा भ्रम ठेवू नका. आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत आहोत. आज या महाडच्या धर्तीवर चौदार तळ्याचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही, तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केलं आहे. एकाच तळ्याचं पाणी चाखून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. भीम नावाचं इवलं रोप दारी लावीन ग, त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. माई ग माई माझे भीमाई.